हॅलो मित्रांनो, तर सुप्रभात. मी सकाळी चांगली गेलेली असो, चांगलं व्हावा. तर आता सकाळी आणि जाताना ओटीला वगैरे जसं मी जसं की तुम्हाला मी काल बोललो होतो की तिकीट बुक वगैरे करायचे तिरुपतीचे. तर काल काही केलं नाही, काल सगळ्याला सांगितलं मी वगैरे ऑनलाईन बघितलं. तर आज काका म्हणले आल्याच्या नंतर जाऊ सांच्या पारी. त्याच्या पहिले मग किराणा वगैरे, किराणाच का काहीतरी सांगितले आहे ना, ते तर करून घ्यावं लागेल. सिलेंडर आज आज बी हे केले मामानं काल घेऊन गेला त्याचे सिलेंडर, ते बी भरून आणायचे. सगळ्यात पहिले तर मी दात वगैरे घासून चहा पिऊन घेतो, मग बघू काय करायचे. तर काय ना, पहिलेच दूध करून ठेवले, बरं झालं. मस्त पैकी पितो. पण मला काही गॅस आज आणायचे मन नाही आहे. बघू गाडी दिसली आलेली इथं तर मग घेतो, नाहीतर हायच आपलं. थोडं मत नक्की आहे की घरी असले असले सकाळी उठलेलं थोडंफार बरंच होते, घरी कोणी नसल्यामुळं. चहा वगैरे तर पिला आता मी. काय करावं, आईकडे जाऊन येतो मी सकाळी सकाळी. पण चौथ्या मजल्याचा एक फायदा जास्त आहे बा, म्हणजे अख्खे खालचा बी अख्खं खाली बसतो रोड दिसतोय सणसवाडीचा, म्हणजे वाडीत जायचा आणि इकडे वरी बी चौकात, दोन्ही मधात होते म्हणा. आम्हाला चौकात जायला सिंपल पडते, म्हणून आता जी रूम बदलायची होते घरचे नकोच म्हणते, अजून इंतजार करू, कारण तुम्हाला नंतर कधी सांगतो. आता लेकर गेली असेल ताईच्या अशा, काल सुट्टी होती ना. इकडच्या ताईच्या गॅलरीतून असं दिसते मागलची मयुरी बिल्डिंग, असली बिल्डिंग मध्ये राहायला पाहिजे खरं तर. ताईच्या तिकडून आलो मी आणि इकडे आता याने काही जेवायला वगैरे केलं नाही समजा, कारण की चपात्या वगैरे शिळ्या होत्या, तर त्याचीच आता कुटके वगैरे करून काय म्हणली होती. आता आमच्या इथं असं नसतंय की शिळं राहिलं तर फेकून द्यायचं. जसं की आता दीदीच्या घरी मी ऐकलं शिळं राहिलं की खात नाहीत परत, म्हणजे रात्र चपात्या असले की सकाळी खात नाहीत. पण एवढे बी श्रीमंती नाही आले की ते चपात्या फेकून द्यायच्या. तर तेच झाले होते, रात्री थोड्याफार चपात्या होत्या, मग त्याची आता कुटकी करून, मला कुटकी बी खायला आव आवडते, भारी लागते. एक टेक लई दिवस झाले केली बी नाहीत, तेच करून खातो मस्तपैकी. बारीक बारीक चपात्या केल्या, कढईत होतो थोडंसं तेल वगैरे टाकतो, थोडंसं जिरे मोहऱ्या, मग त्याच्या संग थोडं थोडं सगळं मीठ मिरचू सगळं. आणि पाणी टाकून घेतो. बस चपातीचे कुटके टाकतो. उकळू द्यायला पाहिजे तसं, जाऊ द्या आता पडले. तो जवळपास रेडी झाले माझे कुटके. ते थोडाफार मसाला जळाला वाटतो. तर आता कुटके तरी रेडी झाले. तर आता त्या संग दही आणि मस्तपैकी कुटके संग टाकून खातो. तर दही आणतो सगळ्यात पहिल्यांदा, दही आणायचं होतं. तर असे दिसाले चपातीचे कुटके. थोडंसं दही आणलं आता. तर दह्यासोबत <coughs> कुटके खायचे म्हणजे मजाच किती काय आलं काय. तुम्ही बी खाऊन बघा कधी, कारण की मी चारदा उठलोय आता घेण्यासाठी, कुटके खाण्यासाठी. पोटात जागा नाही तरी खा खावले. हम्म हा भारी लागले. उद्या दिवसानंतर बी खावले. वरून मग फेवरेट दही मला तर संपलंच. काय भारी लागलं. तर जेवण वगैरे झालं, पोट भरून जेवण झाले आज. कारण की कुटके म्हणजे सांगायचंच नाही, शियकाचा पदार्थ असणं पण ते केल्याच्या नंतर ते ताजच होते समजा. पण ते खायला लय भारी लागलं. वरून दही आणि थोडंसं आंबूस दही झालं तर त्याच्या संग पोटच भरला रे माझं तर. हो बाहेर बाहेर बाहेर. तर आता मी निघालो भाऊजी संग, भाऊजीचा ऑटो वगैरे आणायचंय. कुलूप वगैरे लावलो, आता जाऊ गाडीनं.
ए पेरणे पाटा चल.
थोडा रस घ्यायला प्यायला थांबला, हडपसरला जायचे. हे आमचा उसाचा रस आलेला आहे डिजिटली. आता याला पिऊ. ज्यूस वगैरे पिऊन झालाय, आता निघूया. थोडं गरम झालं तर गार झाले. भाऊजी डोकं दुखायला लागलं म्हणून. डिजिटल अपनी गाडी इधर लगी है. तर जिथं ऑटो घ्यायचं तिथं आला सध्या. हे लई फिरत फिरत गली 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 ना आणले मला तर अंग दुखायला लागलं राव. मामा तर बसलाच. कोणत्या सोसायटीत आणलंय ना? परम एंटरप्राइजेस. खाली सगळे बंजर बंजर दिसाले. तर आता भाऊजीचा ऑटो वगैरे घेतलेला आहे आणि जवळपास दोन तीन तास लागलं समजा. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन सगळं झालं नाही, त्याच्यामुळे टाइम लागला. सी एन जी वगैरे भरायला थांबलं ते थांबलो मी बाहेरच. आता निघूया घरी, संध्याकाळी जाऊ राव जायला. तिकीट बी बुक करायची होती, सगळे काम एक साथ नाही झाले. हाय संध्याकाळ झाल्या.
तर मी घरी वगैरे आलो आणि फोन वगैरे स्विच ऑफ पडला होता म्हणून माझा ते शूट बी करता आला नाही. थोडंफार मी नॉर्मल्स मामाच्या मामा दुसऱ्या रोडनं आलो आणि मी दुसऱ्या रोडनं आलतो. स्विच ऑफ झाला असल्यामुळे सगळे घाबरून गेलते. तर म्हणजे मग मी आलो, पहिल्यांदा ज्या रोडनं गेलतो त्याच रोडनं वापस आलो. माझा थोडं म्हणजे मामा संग मामा दुसऱ्या रोडला सांगितलं होता, मग त्या रोडनंच गेलो की थोडंसं मग गेलो की ते रिटर्न वापस आलो. मग ज्या रोडनं आलो त्याच रोडनं आलो, मांजरी मार्ग मांजरी मार्गच आलतं येताना जाताना गेलतो म्हणून मला ते रोड याद होता. आणि फोनवरून स्विच ऑफ. मग सरळ सरळ वाघोलीला आलो. वाघोलीपासून तर मला आखी रोड माहीतच आहे, तिथून सरळ आलो. पण मला वाटलं मामा ते फळले. तर त्या ऑटोची पूजा वगैरे करून घेत घेतली. मामा भाऊच्या आलते ते आणि मीच नव्हतो त्याच टायमाला, कारण की तो गौरव म्हणत होता काहीतरी गिळले गिळले. मग त्याच मामा संग लगेच गेलो, अचानक व्हिडिओ कट केला आणि गेलो. आणि घर तोडलं ते काय बी राव, किती लेकरं परेशान करायला लागली आजकालची. मग ते बघितलं तर गिळ असं दुखलं असं, पण त्याचं दुकान वगैरे गेलं. पण ते मामी म्हणले खाणं वगैरे, मामी बघितलं अख्खं घर वगैरे सगळेजण आलते. पण अखेर शेवटी त्याच्या खिशात सापडलं ते बरोबर झालं. तोही म्हणला नाही गिळले, पण पहिल्यांदा गिळलं गिळलं म्हणला होता. तेच मग तिथं हे झालं. त्याच्या नादात माझ्या फोनला बी चार्जिंग नव्हती. तर मग आता घरी वगैरे आलो, चार्जिंग केली. ते आजचा vlog इथं बसतो. आज लई फिरलो म्हणजे लई डोळ्यात वगैरे माती तर माझ्याच गेली डोळ्यात, थोडंफार मधातून यावं लागलं. आज लई मेलो ड्रामा झाला माझ्यासोबत. तर या आजचा vlog इथं vlog आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण की मी आज जास्ती काही दाखवू शकलो नाही, फोनमध्ये चार्जिंगच नव्हती. कधी कधी काय होईल टायमाला सांगता येत नाही.